केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, प्रशासनाला नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश. बुलडाणा जिल्ह्यातील लोणार मेहकर तालुक्यातल्या नुकसानग्रस्त भागात आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पाहणी केली आहे. यावेळी मंत्री जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस करत त्यांना आधार दिलाय, तर प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. शिवाय जास्तीत जास्त नुकसानाची भरपाई कशी मिळेल यासाठी सुद्धा आपण राज्य सरकार, केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू असं आश्वासन मंत्री जाधव यांनी दिलंय. प्रतापराव जाधव यांच्याशी बातचीत केली आहे आमचे मुख्य संपादक देविदास खनपटे यांनी.
ते 20 तास बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार या मंडळामध्ये पाऊस पडला आणि डोणगावचा जर एकंदरीत विचार केला तर कंचनगंगा नदीला महापूर आला. या महापुरामुळे नदीकाठचे शेत अक्षरशः खरडून निघाले. यावेळेस हळद पिकाची शेतकऱ्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. सोयाबीन सह यावेळेस हळदीची सुद्धा जास्त लागवड झालेली आहे आणि या नदीकाठच्या शेतीची अक्षरशः खरडून निघाल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करण्यासाठी दौऱ्यावर आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहे. एकंदरीत भाऊ, खूप मोठ्या प्रमाणात दोन्ही तालुक्यामध्ये नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि कंचनगंगा नदीची खोलीकरण कमी असल्यामुळे हे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसून अतोनात नुकसान झाले. एकंदरीत दौरा कसं पाहता?
बघा, आज सकाळपासून लोणार तालुका असेल, मेहकर तालुक्यातले बरेचसे गावं ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे लोकांचं नुकसान झालं होतं, शेतींचं नुकसान झालं होतं, त्याची पाहणी आम्ही करत आहोत. जवळपास 25 जून आणि 26 जून या 1.5 दिवसामध्ये 250 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आपल्या या दोन्ही तालुक्यातल्या अनेक कृषी मंडळामध्ये त्या ठिकाणी पडलेला आणि अचानक एवढा मोठा पाऊस आल्यामुळं मोठे महापूर, नदी असतील, नाले असतील, त्यांना मोठे महापूर आले आणि त्यामुळं नदी नाल्याच्या काठच्या अनेक जमिनी खरडून गेल्या. बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी लोकांच्या पेरण्या झालेल्या होत्या, काही ठिकाणी लोकांनी हळद वगैरे सारख्या पिकाची लागवड केलेली होती, त्याचंही प्रचंड असं नुकसान या ठिकाणी झालं. मागची 15-20 दिवस उघाड असल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी काही ठिकाणी स्प्रिंकलर सुरू केलेले होते, काही ठिबक आथरलेले होते, ते सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये वाहून गेलेले आहे. एवढंच नाही तर अनेक नदीकाठच्या ज्या विहिरी होत्या त्यासुद्धा खचलेल्या आहेत. सोलर पंप काही लोकांनी बसवलेले होते, त्यांचंही नुकसान झालेलं आहे. एकंदरीत सर्व प्रकारचे नुकसान शेतकऱ्याचे झालेले आहेत आणि याचा सर्व डिटेल सर्वे करण्याच्या बाबतीत संबंधित सर्वे करणारे आमचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक असतील, या सगळ्यांना तशा कलेक्टरच्या मार्फत आम्ही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत आणि पंचनामे सुरू झालेले आहेत. आणि त्यांना असाही निर्देश दिलेला आहे की कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी या पंचनाम्यातून वगळता कामा नये किंवा मागे राहत आहे. ज्याचं कोणाचं नुकसान झालं असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याला मदत कशी मिळेल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या ठिकाणी पंचनामे आणि सर्वे करावे अशा प्रकारच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत.
भाऊ, 2019 मध्ये भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून या नदीचं खोलीकरण झालं होतं. आता ही नदी एकदम मिळती आली आहे आणि त्यामुळे पाणी साचेना. अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे की या नदीचं खोलीकरण झालं पाहिजे. काय
नाही बघा, नदी खोलीकरणाचे कार्यक्रम आजही चालू आहेत, पण माझी सर्व शेतकऱ्यांना, विशेष करून नदीकाठच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की नदीचं रुंदीकरण शेतकऱ्यांनी संमती दिल्याशिवाय होऊ शकत नाही आणि म्हणून नदीच्या काठावर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेती असतील त्यांनी जर तशा प्रकारची संमती दिली तर आपल्याला पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये नदी असतील, नाले असतील यांचं खोलीकरण आणि रुंदीकरणाचे कार्यक्रम आपल्याला घेता येईल.
भाऊ, पहिले पाऊस पडत नव्हता तेव्हा दुबार पेरणी संकट होतं. आता पाऊस पडला त्यामुळे पुन्हा दुबार पेरणी संकट आहे. अनेक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता बी बियाणं शासनामार्फत मिळायला पाहिजे.
निश्चितच या पंचनाम्यामध्ये आम्ही सक्त सूचना दिलेल्या आहेत की ज्या लोकांच्या पेरण्या झालेल्या होत्या, ज्यांची पिकं नष्ट झालेली आहेत, दुबार पेरणीची वेळ ज्यांच्यावर आलेली आहे असे सुद्धा पंचनाम्यामध्ये नोंदी करा आणि निश्चित दुबार पेरणी असेल याच्यासाठी शासनाकडून कशी मदत मिळेल किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्याला जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर कशी मदत मिळेल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न शासनाकडे करू.
नक्कीच, तर हे होते केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव. नक्कीच शेतकऱ्यांना भरीव निधी मिळणार असल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक कोण आहे इकडचं मंडळाकडे या.
आपण बघत आहात APALA VIDARBHA LIVE प्रत्येक क्षण आपल्या.
अमोल भाऊ समोर.